हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर गाईचं हे बघा पारुश आहेत अजून आणि आमचं झालंय आवरून, आमची नवरी पण झाली रेडी. आज आहे आमच्या नवरीची हळदी आणि आज फुल राडा होणार आहे.
चल जाऊ.
आता गाणे बंद केलं ते म्हणून मी लगेच ब्लॉग चालू केलाय. तर कधी करणार आहे आंघोळ? आंघोळ नाही केली आता अजून.
चाललोय आता.
विहिरीवर चालत ना आंघोळ.
नऊ तर वाजलेत आता शिक आता शिक नऊ वाजलेत.
शी, आत्ताशी नऊ वाजलेत, आत्ताशी नऊ वाजलेत, वाटतच नाही,
इडी वाटत पण नाही. मॉडला अकरा वाजलेत.
वाटतच नाही आत्ताशी नऊ वाजलेत. केव्हा कुठे जाणार आंघोळीला?
विहिरीवर
आता चाललेत बेडकाच्या पाण्यात आंघोळ करून येणार.
विहिरीवर चाललोय हा.
इकडे इकडे गोरा गोरा इकडे इकडे.
हा विहिरीवर चाललोय.
हा
मग तिकडून आल्यावर अं, नाश्ता, मग हे दाखवायचं अजून भरपूर काय दाखवायचं तुम्हाला.
हम्म
आता अजून काय घाणं काढायचं अजून
काय दाखवायचं? हो, आता होणार आहे घाणा आणि त्याच्यानंतर घाणीचे गाणे बिणी होणार आणि त्याच्यानंतर
दाखवा आम्हाला तुम्हाला आज कोकणातली हळद कशी असते ती दाखवतो तुम्हाला आज. आम्ही पण आम्ही पण पहिल्यांदा बघणार आहे.
लय मस्त असते हळद. आणि हे बघा माझी मेहंदी
बघा माझं प्रेम.
आता उद्या काळी काळी होईल. लय प्रेम आहे ह्यांचं माझ्यावर.
हम्म काळं प्रेम आहे काळं. चल दादा तुम्ही मला पाहिजे दे मला ब्रश बिश काढून सगळे.
हा हा हा
चला
हो, चला तर गाईज आता तुम्हाला दाखवते मी कोकणातली हळद.
चला
मी पण पहिल्यांदा बघतेय. हे बघा आता ना कार्यक्रम सुरू झालाय. आता मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते की काय काय कार्यक्रम होणार आहे. इथं घाणं भरायचं आता. तर इथे इथली पद्धत बघा वेगळी आहे खूप. आता ऋषूची वटी भरली आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. आता सगळे बसलेत.
अजून काय सांगित होता तुम्हाला, पण म्हाताऱ्या झाल्या.
चला.
ए लई नको लावू. ए तिला बरं नाही अगं, लई नको लावू, अंग गरम झालाय, अंग गरम.
रात्री काय करायचं मग?
हा, रात्रीचं रात्री बघू, ढोस घेऊ दे आता दोन टायमाचे.
तर गाईस तुम्ही आता घाणा तर बघितला असेल गावाकडचा, आणि मी पण पहिल्यांदाच बघितलंय गावाकडं कसं असतो काय असतं, वेगळी पद्धत. हे बघा, हे आहे शिल्पाचे काकू. इकडं त्यांची एवढी मोठी फॅमिली आहे ना, एवढी एवढी म्हणजे तुम्हाला काय सांगू, लय मोठी फॅमिली आहे. आणि मागं सगळे जेवण वगैरे चाललंय
जेवण बनवा
बघा, इथं सगळे जेवण बनवायला लागलेत आता. हे घरातल्या बायकांना काय काम नसतं, कारण की बाहेरच्या बायका येऊन गावातलं जेवण बनवतात. तर हे बघा. आणि तुम्ही काय करताय हो?
बघतोय.
काय काय जेवायला?
घरातल्या बायांना एकदम आराम, रिलॅक्स. हळदीचा दिवस आहे आज, सगळ्या गावातल्या बाई येऊन काम करतात.
हम्म रोजच रिलॅक्स आहे घरातल्या बायकांना.
तर संध्याकाळी आता आम्हाला आहे ना साऊंड असल्यामुळं काही दाखवणार नाही एवढं, आम्ही पुढेच दाखवतो तुम्हाला.
थांब इकडे जरा.
ठीक, फुटेज दाखवू फक्त म्हणलं, साऊंडमुळं काय आम्हाला दाखवणार नाही तुम्हाला, फुटेज दाखवू.
काय? हम्म
आणि हळदीला पण असं असतं, पहिलं जेवण होणार सगळ्यांचं, जेवण झालं की मग हळद, किती वेळ पण तुम्ही हळद खेळा, पहाटे चार वाजेपर्यंत पण हळद खेळा, कोण तुम्हाला काय बोलणार नाही, असा विषय.
हो, पहिलं जेवण मग हळद.
पहिलं जेवण मग तुम्ही किती हळद खेळा.
हम्म
आपल्याकडे कसं असतं, पहिलं हळद खेळतात मग महाग लागतात, जेवून घ्या जेवून घ्या जेवून घ्या, कार्यक्रम थांबवायला लागतो, असा तो विषय.
तर संध्याकाळी डायरेक्ट आता हळदीची वेळ दाखवतो तुम्हाला कसं आहे गाणं, कसं वाटलं तुम्हाला कोकणातला.
कमेंट करून सांगा.
आम्हाला तर पहिल्यांदाच होतं सगळं बघायला,
हम्म मी बघितलं पहिलं, पण याने नाही बघितलं,
मी पहिल्यांदाच बघितलं सगळं कसं असतं ते.
कारण की आमच्यामध्ये पण असतं असं.
तर बघू आपण संध्याकाळी हळद कशी असणार आहे.
हम्म नाही इथं बघा नवरी बघा काय करते. नवरीच्या चालत गोळ्या खायच्या, अजून काय बरी नाही झाली. रोज गोळ्यावर गोळ्या, गोळ्यावर गोळ्या. हे बघा गोळ्या संपल्या का नाही बाई गोळ्या. तर गाईज आता बघा मग अशी हळद लावली ना तिला, आणि त्याच्यानंतर आता बघा मळी काढणार तिची. आता तुम्हाला दाखवते की मळी काढताना.
हम्म?
पाणी तर टोपात आहे रे झाकलेलं.
नाही
इकडे तू बोल, चल सांग काय करायचं आता आपल्याला.
आता परत मळी काढायची.
नाही, कुठं जाऊन मळी काढायची?
दुसऱ्यांच्या घरी.
हा आता काय करायचंय माहिती का, आता आम्ही काय मस्त दुपारची एक झोप काढली आहे, कारण की आम्हाला काय कामं नव्हते म्हणून. आणि आता
काय झालं? अगं ते बोलत होते, चल.
थांबा एक मिनिट. आणि आता काय करायचंय माहिती का, हिची मळी काढायची आहे. इकडे जरा.
पाच घरांमध्ये जाऊन.
आणि आता पाच घरांमध्ये जाऊन हिला फिरवायचं, सगळ्यां सगळ्यांच्या घरी जायची पाच घरात, हिची मळी काढायची आणि मग ही येणार परत आंघोळ कर परत आंघोळ करणार ना, अशी सारखी सारखी आंघोळ करून ही आजारी पडणार आहे. आणि चला आता मळी काढून परत येणार आणि त्याच्यानंतर मग हळद वगैरे सगळं होणार. चला आम्ही पण चाललो आता. आता या काकूंच्या घरी आलोय आम्ही मस्तपैकी. आता हिची मळी काढणार.
तिथं घातली नाही तर हो काय
काय
पातळ केलेले.
खूपच पातळ केलंय ते.
घालतात ना मग माकू घाल
हा साडी नाही घातली म्हणून काकू बोलायला लागलेत आता. <laughs> काय करायचं पुण्याच्या मुली.
घालणार आहे आता साडी. नाही घालायचं नाही आता घालणार आहे साडी.
रात्रीचे नऊ वाजत आले ते. नवरी बघा इथं पारुशी, अजून हळदी चालू झाली नाही, काय नाही, लोक जेवली नाही, काय नाही, डीजे पण आला नाही आमचा, ह्यांनी पण आवरलं नाही, सगळे गायब झालेत, सगळे कुठं कुठं फिरायला गेलेत काय माहिती हळद सोडून.
साऊंडवाले कुठे?
साऊंडवाले नाही आले अजून. हे बघा नवरी कुठे आहे साऊंडवाले?
इथं खालीच आहेत.
नवरीच वैतागली बसून बसून किती वेळा बसवले.
नवरी पण वैतागली, साऊंडवाले नाही आले अजून.
घन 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 घन
आता पहिलं जेवण होणार, जेवण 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 झालं की मग हळद होणार आहे अकरी बारा वाजता.
बारा ते चार पहाटे वाजे पहाटेपर्यंत असते हळद.
हा मग तसंच आंघोळ करायचं, तसंच लागणार.
लगेच आंघोळ करायची चार वाजता पहाटे आणि लगेच आवरायला घ्यायचं आणि तसंच लग्नाला जायचं. वाटते काही नवरी आहे म्हणून.
अजिबात नाही.
सगळ्या घरी आम्ही मळी काढायला गेलो तर सगळ्या बायका बोलल्या अगं साडी घालायची होती, साडी घालायची होती, तरी नवरीला काय नाही.
नवरीला कोणतरी एका सांगितलं नको काढू साडी, नवरी तेव्हाच अडून बसली नाही घालायची म्हणून.
लगेच म्हणली हा नाही घालत.
पण सकाळपासून तिने दोन तीन वेळा बदलली.
हे बघा साऊंड आलेले तिथं. तर हळदीला तयार होतात, जवळजवळ साडेनऊ वाजलेत. हे बघा नवरी पाहिजे तर जेवायला बसतात दोघी. साऊंड लागल्यानंतर तुम्हाला काय एवढं दाखव, फक्त फुटेज बघायला लागेल तुम्हाला. तर आता तुम्ही बघितलं असेल बाहेर साऊंड वगैरे सगळं, सगळ्यांचे जेवण झाले आता. नवरी बघितलं असतं तुम्ही, आता नवरीचं पण नाही अजून आवडलं, तर नवरी आवरायला घेणार. मग काय होणार, गावातली मीटिंग बसणार. मग गावातली मीटिंग बसल्यानंतर मग सगळं मीटिंग झाल्यानंतर मग साक हळद होणार पुढं रात्री, मग पहाटेपर्यंत हळद चालणार. तुम्हाला दाखवतो सगळं कसं आहे ते. पहिले गावात पहिले गावातली मीटिंग होणार, जेवण झालं तर गावातली मीटिंग होणार, सगळ्या गावकरी येणार, मीटिंग होणार उद्या कसं काय करायचं काय काय करायचं आहे. त्यानंतर मग पुढचं काम होईल. हे बघा गावातले लोक आले सगळी, मीटिंग चालू आहे इथं. इथं मीटिंग होणार सगळी पहिली उद्याची सगळी, कसं काय करायचं काय नाही करायचं. मीटिंग झाल्यानंतर मग नवरी येणार आवरून, मग हळद होणार. आता बघा टाईम काय झाला आहे, टाईम पावणे दहा. मी तुम्हाला म्हणत मीटिंग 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 नाही, मला ह्याने मीटिंग सांगितलं होतं तिथं तर पण तयारी चालू आहे इथं. अक्षता वगैरे बनवते ते, भरपूर काय करते ते माहीत नाही मला पण त्यातलं नेमकं. तुम्हाला माहिती असेल कमेंट करा काय तयारी चालू आहे नेमकी, कशासाठी चालू आहे.
सो गाईज, आता थोड्या वेळात ना हळदी चालू होणार आहे आणि आमची नवरी तयार झाली, मी पण तयार झाली आहे. आणि हे बघा,
अरे
हळदीला स्पेशल एक शर्ट आणला होता, तो पण नाही घातला. काय
अरे मला वाटलं लवकर असेल, आता झोपायची टायमिंगला हळद आहे म्हणलं जाऊन ते कशाला घालायचं.
आज रात्रभर आम्ही झोपणार नाहीये. आज चार पाच वाजेपर्यंत हळद असणार सकाळच्या आणि आंघोळ करणार लगेच, मग आवरून लग्नाला जाणार.
कशी वाटते नवरी साधी सिंपल?
आमची हो.
तर गाईज आता वाजले तर रात्रीचे साडेतीन, म्हणजे आता सकाळ होईल थोड्या वेळाने. आणि सगळे झोपलेत बरं का, सगळे सगळे, फक्त थोडे जण जागे आहेत. ते बघा इथं दिसणार ना आता अंधारात, आतमध्ये अंधार आहे आणि मी जागी आहे, बाकीचे सगळे झोपायला गेले ते. आणि मला पण असं वाटतंय मला पण झोपायला जायचं आहे आता, पण मी झोपणार नाही कारण की सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून कार्यालयात जायचं आहे, कारण की तिथं लग्न बाराचं आहे आणि त्याच्यामुळे मी झोपणार नाही, कारण की मी आता जर झोपले तर मी उद्या टाईमवर उठणार नाही, म्हणून मी व्लॉग वगैरे काहीतरी एडिट करत बसणार आहे. आणि मी आत्ता आंघोळ केली आहे लिटरली तीन वाजता, कोणीच आंघोळ केली नाही, मी एकटी आंघोळ केली आहे, कारण मला तशी झोप येत नाही बाबा. हे सगळे कसे झोपलेत काय माहिती, पण तुम्ही बघितलं असेल फुल राडा केला. तीन वाजेपर्यंत आमची हळद चालली होती. आता सगळे डी जे बीजे सगळं काढून घेऊन गेले ते. आणि आता मी पण जाते आतमध्ये बसते व्लॉग एडिट करत. तर गाईज बाय बाय. तुम्हाला आमची इथली कोकणातली हळद कशी वाटली? खूप वेगवेगळ्या पद्धती होत्या, म्हणजे माझ्यासाठी एवढं काही नवीन होतं, पण प्रतीकसाठी नवीन होतं, कारण की त्यांनी कधी नव्हती बघितली नाही का अशी पद्धत हळदीची, तर त्याच्यामुळे. आणि कशी वाटली तुम्हाला कोकणातली हळद माझ्या मैत्रिणीची, तर मला कमेंट करून नक्की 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 सांगा. बाय बाय गाईज, मी ब्लॉग इथे सेंड करते.